हाय, नमस्कार सर्वांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मग आता चला बघूया आपण, तुम्हाला दाखवते. किचनमध्ये जाऊया आपण. मुलं बसले, किचनमध्ये जाऊया आपण. फोनवर चाललेले बोलणं, अनमोल त्याच्या फ्रेंडशी बोलतोय. आणि इथं आरोहीचं काय चाललंय बघूया. काय चाललंय आरोही?
चहा बनवते.
आरोही चहा बनवायला शिकते. बघा, आरोहीने आज चहा बनवलाय. चहा बनवते, मला पण देणार ना?
हो.
बघा, आरोही चहा बनवायला शिकली गॅसच्या पुढं. मुंबईला असताना मी तिला कधी गॅसच्या पुढं जाऊ देत नाही, तर शिकली ती. चहा पावडर टाकलं मला अजून थोडी. किती कप पाणी टाकलं?
2.
आणि दूध?
1.
चहा पावडर थोडी कमी पडली बघ, उकळल्यानंतर दिसतं ना, दुधासारखं वाटतं ना. हे आरोहीला लहान मुलं पिण्यासाठी कळशीतच गरम पाणी केले. आरोही, मला देणार ना चहा?
हो.
कसं बनवलंय मग आरोहीने चहा? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.